श्री शरणशिवलिंगेश्वर साधू महाराज संस्थेच्या वतीने आयोजित एकशे एक्कावन्नाव्या जन्मोत्सवानिमित्त भव्य पदयात्रेस सोलापूरहून मादन हिप्परग्याकडे शुभारंभ झाला. सकाळी श्रीमठातून मठाध्यक्षांच्या उपस्थितीत धार्मिक विधी करून यात्रेची सुरुवात करण्यात आली. महिला आणि पुरुष असे एकूण दोनशे भाविक या पदयात्रेत सहभागी झाले. या यात्रेत भाविकांनी श्रींचा जयघोष करत भजन, भक्तिगीते गात भक्तिमय वातावरणात मादन हिप्परगाकडे रवाना झाले. भक्तांसाठी मार्गावर विविध ठिकाणी स्वागत, अल्पोपहार व जेवणाची सोय, आध्यात्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. श्री शरणशिवलिंगेश्वर साधू महाराज पंच कमिटीचे अध्यक्ष मल्लीनाथ करजगी, उपाध्यक्ष रेवण सिद्धप्पा केरूर, सचिव सोमनाथ नावदगी आदींसह इतर सदस्य सहभागी झाले होते.
परदाना परिसुता हरे आत्मा ध्याना भरती हर गुरु ध्याना करुणा.
ಮಾಡ್ರಿ. ಹಾಂ ಹಾಂ ಹಾಂ. ಒಂದ್ ಸೈಡ್ ಒಂದ್ ಸೈಡ್ ಆಗತ್ತೆ ಹೇಳು.
समाजसेवक Bhimashankar Koli यांच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.